हाय, हॅलो, नमस्ते, जय सद्गुरू. आणि आज आहे सुट्टीचा दिवस. आज आम्ही सकाळपासून काय केलं काय नाही ते तुमच्या शेअर करणार आहे. पण त्याच्या अगोदर तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची. इथे बघा भरपूर पाऊस चाललेला आहे. आज सकाळपासून चांगलं ऊन एवढं कडाक्याचं लागत होतं की असं वाटत होतं की डोकं फुटूनच जाईल. पण आता कुठंतरी वरुण राजाला दया आलेली आहे ना, एवढा मोठा पाऊस यायला लागला आहे, तुम्ही बघू शकता. तुमच्याकडे आहे का पाऊस आज? मला comment करून नक्की पाठवा. महाराष्ट्रातून कुठे कुठे तुम्ही हा व्हिडिओ बघताय ते पण comment करून सांगा. खूप मोठा पाऊस आलेला आहे बघा तुम्ही. माझा आवाज तुम्हाला येतोय की नाही मला माहिती नाही. आज शाळेला सुट्टी आहे, म्हटलं चला व्हिडिओ करूया. तर माझे short व्हिडिओ जे आहे ते तुम्ही बघता की नाही ते comment करून नक्की सांगा. आणि हो, आज सगळीकडे पाऊस मोठा आहे. तर पुण्यात आज तो आला आहे, पण कालपर्यंत एवढा मोठा पाऊस होता, सकाळपर्यंत एवढं गरम होत होतं का विचारायला नको. आज सुट्टी आहे पण आज घरातली कामच एवढी होती का विचारायला नको. मग घरी असताना निदान आपल्या मुलांना गरम गरम जेवायला तर मिळायला पाहिजे. त्यामुळं नाही का रोजचं आपलं रुटीन एक असतं की चपाती भाजी केली, डबे भरून ठेवले, घरचं आवरलं का जायचं. पण निदान आजच्या दिवशी तर त्यांना गरम गरम खाता यावं म्हणून उशिरा सुरुवात केली. तर दही पराठ्याचा बेत होता. मुलीला तर दही पराठा आवडतो, पराठा आवडतो पण त्याच्यासोबत दही आवडत नाही, तर मग तिने लोणच्याबरोबर खाल्लेलं आहे. आणि आज कालपर्यंत आमच्या आई होत्या, तुम्ही तो short व्हिडिओ बघितला असेल. आमच्या आई होत्या, पण त्या आज पितराचा नैवेद्य करायचा आहे म्हणून ते गावाला गेले आहेत. गावाला टाकां, तर मग टाकांची पूजा करून तो नैवेद्य दाखवण्यासाठी त्या गावी गेल्या. तर ठीक आहे, एवढंच आजच्या पुरतं. परत भेटूया. मला comment करून सांगा तुमच्याकडे पाऊस आहे का नाही. बाय.